नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं दोन हजार चोवीस जून ते ऑक्टोबरच्या दरम्यान अतिवृष्टी आणि अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान देणारे शासन निर्णय मागच्या महिन्याभरात प्रसिद्ध केले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात येईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागली आहे. त्यानुसार एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात विविध जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मदत अनुदान जमा झाल्याचे मेसेज शेतकऱ्यांना येत आहेत. परंतु अद्यापही बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झालेली आहे की नाही याबद्दल मात्र शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. या संभ्रमाचं नेमकं कारण काय हेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा न झाल्यामुळं शेतकऱ्यांची मात्र धावपळ उडू लागली आहे. तसंच राज्यातील विविध जिल्ह्यात शेतकऱ्यांचं ई के वाय सी न झाल्यानं मदत अनुदान रखडून पडलंय असं सुद्धा शेतकरी सांगतायत. त्यामुळं अवकाळी आणि अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी अद्यापही वंचित आहेत. शेतकऱ्यांना अनुदान जमा झालं की नाही याची खात्री करण्यासाठी राज्य सरकारनं Maha disaster management Maha I T dot O R G हे पोर्टल सुरू केलेलं आहे. या पोर्टलवर चेक your payment स्टेटसचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. या ऑप्शनवरून शेतकऱ्यांना त्यांचं अवकाळी आणि अतिवृष्टीचं अनुदान जमा झालं की नाही हे चेक करता येतं आणि त्यासाठी ऑनलाईन त्यांच्या मोबाईलवरती ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पण सध्या मात्र या पोर्टलवरून माहिती मिळत नाही आहे. अवकाळी आणि अतिवृष्टीच्या अनुदानासाठी ई के वाय सी केल्यानंतर शेतकऱ्यांना एक पावती दिली जाते. या पावतीवर व्ही के नंबर दिलेला असतो. हा व्ही के नंबर या पोर्टलवर वापरून अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या म्हणजेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे की नाही हे चेक करता येतं. यापूर्वी शेतकरी याच पोर्टलवरून माहिती घेत होते. यामध्ये शेतकऱ्यांच्या बँकेचे डिटेल्स, के वाय सीची स्थिती, पेमेंट जमा झालंय की नाही त्याचा तपशील आणि पेमेंट जमा झालं नसेल तर त्याची कारणंही दिलेली असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना अनुदानासाठी जी काही पुढील कार्यवाही करायची असते त्यासाठीचा मार्ग हा सुकर होतो. परंतु सध्या मात्र या पोर्टलवर व्ही के नंबर टाकूनही ई के वाय सी कंप्लीट एवढंच पर्याय दाखवला जातोय, बाकीचा तपशील मात्र मिळत नाहीये आणि त्यामुळं शेतकऱ्यांची मात्र अडचण होऊ लागली आहे. शेतकऱ्यांना बँकांमध्ये जाऊन खात्याचा तपशील घ्यावा लागतोय, त्यामुळे शेतकऱ्यांची धावपळ सुद्धा उडाली आहे. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीसाठी दिलासा म्हणून राज्य सरकारकडून निविष्ठा अनुदान दिलं जातं. तर दुसरीकडे अनुदानाचे शासन निर्णय प्रसिद्ध करूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम अद्यापही जमा करण्यात आलेली नाही आहे आणि ही रक्कम जमा करण्यास विलंब सुद्धा केला जातोय असा आरोपही शेतकरी करतायत. या सगळ्यात मदत अनुदानाचा तपशील तपासता न आल्यानं ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम अद्यापही जमा झालेली नाहीये त्या शेतकऱ्यांमध्ये मात्र गोंधळ निर्माण झालाय आणि त्यामुळं Maha disaster management dot Maha I T dot O R G या पोर्टलवरून शेतकऱ्यांना अनुदान तपशील पाहता यावा अशी मागणी शेतकरी करतायत. तुमच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम जमा झाली आहे का तुम्ही बँकेत जाऊन की महा डिझास्टरच्या या वेब पोर्टलवरून तपासणी केली आहे? Maha disaster management dot Maha I T dot O R G या पोर्टलवर तुम्ही अनुदानाचा तपशील तरी चेक करून पाहिलाय का आत्तापर्यंत? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि शेतकऱ्यांची नेमकी प्रतिक्रिया याच्यावरती काय आहे, किती शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान जमा झालंय याचीही माहिती तुमच्यापर्यंत आणि आमच्यापर्यंत कमेंटच्या माध्यमातून मिळेल. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूयात, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.